राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना मोठा धक्का बसला आहे. अनेक वर्षापासून निष्ठावंत म्हणून असलेले पाटण तालुक्यातील सत्यजित सिंह पाटणकर यांनी आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. मुंबईत पार पडलेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमास भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, साताऱ्याचे खासदार udayanraje भोसले, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्यासह पाटणकर गटातील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बापू आगे बढ़ो, नितीन भैया आगे बढ़ो. यानंतर ज्ञानसेन पाटणकर यांना विनंती आहे की त्यांनी पक्षप्रवेश सोहळ्यासाठी पुढे यावं. श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचा. पुढे या. अभिजित पाटील दादा यांचा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.